नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे kongaonच्या सुकी मच्छीच्या मार्केटमध्ये माझ्यासाठी मच्छी घेण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय काय मच्छी घेते आणि तुम्हाला पण दाखवणार आहे की या मार्केटमध्ये मच्छीचा रेट पण काय आहे आणि काय काय मच्छी आहे ते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, हे एवढं मोठं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये आहेत ना आपल्याला बोंबील जास्त पाहायला मिळतात. बोंबील, जवला, कर्दी. दांडी कशी ताई? दांडी चारशे रुपये किलो आहे आणि कर्दी पण चारशे रुपये किलो. आणि बोंबील बोंबील सातशे रुपये किलो आहेत. तुम्हाला इथे आहेत ना दहा आणि वीस रुपयाने तुम्हाला मिनिमम अर्धा किलो किंवा एक किलो तुम्हाला मच्छ सुकी मच्छी घ्यावी लागेल. तर इथे पण बघा, इथे सुकी मच्छी ठेवलेली आहे. बोंबील आहे, दोन तीन प्रकारचे बोंबील आहे, जवला आहे. त्यानंतर सोडे पाहूयात.
ना भाऊ बरोबर घ्या एक टाका.
सोडे आहेत चौदाशे रुपये किलो. मोदकं कशी आहेत? मोदकं आहेत अडीचशे रुपये किलो. इथून आहे ना सरळ चालत जाऊया तर तुम्हाला कळेल की बघा इथे किती मच्छीवाले बस सुकी मच्छीवाले बसलेले आहेत आणि प्रत्येकाकडे काय काय मच्छी आहे ती. तर आता इथे बघा एकदम बारीक दांडी आहे. ताई कशी आहे बारीक दांडी एकदम? तर दोनशे रुपये किलो आहे. बघा एकदम बारीक आहे. पण बघा दोन तीन प्रकारचे बोंबील आहेत. ताई कसे आहेत बोंबील? बोंबील आठशे रुपये किलो आहेत. आणि हे बोंबील सातशे रुपये किलो. आणि हे हे पण सातशे रुपये किलो. आणि कर्दी कशी आहे? <laughs> चारशे रुपये किलो आहे कर्दी. आणि इथे जवला आहे. ताई जवला कसा आहे? दोनशे रुपये किलो आहे. तर बघा बारीक जवला, असे सर्व प्रकारचे जवले पण तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे सोडे आहेत. दादा सोडे कसे आहेत? सोडे आहेत सोळाशे रुपये किलो आहेत. आता आपण असंच पुढे जाऊया. इथे पण बघा आपल्याला भरपूर मच्छी इथे पाहायला मिळते. बघा ढीगच्या ढीग इथे ठेवलेले आहेत. तर याच्यामध्ये पण तुम्हाला मोदकं, जवला, वाकट, बोंबील तर भरपूर आलेले आहेत. गोण्याच्या गोण्या भरून आहेत. तर इथे बघा दोन तीन प्रकारचे बोंबील आहेत. इथे जाड बोंबील आहेत, मीडियम साईजचे, एकदम अर्नाळा बोंबील. त्यानंतर कर्दी. ताई कर्दी कशी आहे?
ही चारशे.
चारशे रुपये किलो आहे. त्यानंतर इथे बघा इथे गोणीच्या गोणी भरून ठेवलेले आहेत.
हो, तू अजून फिरलीच नाही.
जवला, मांदेली, त्यानंतर इथे मोदकं.
घ्या ताई.
ताई कशी आहे ताई दांडी कशी आहेत?
चारशे साडेतीनशे साडेतीनशे दिली घे.
तर दांडी आहे साडेतीनशे रुपये किलो. वाकट आहे. तर बघा प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला मच्छी घेताना लोक दिसतील. तर म्हणजे तुम्हाला जिथे व्यवस्थित वाटेल तिथे तुम्ही मच्छी घेऊ शकता. तर इथे बघा बोंबील आहे, जवला आणि इथे कर्दी आहे.
त्या आजीकडे पण बघा भरपूर लोक आहेत ना मच्छी घ्यायला आलेले आहेत. पुढे बघा अशी समोर तिच्या इथे गर्दी दिसते, तर हिच्याकडे आपण बघूया काय काय आहे ते. बोंबील आहे पाचशे रुपये किलो. आणि अर्नाळा बोंबील?
अर्नाला बोंबील सातशे.
अर्नाळा बोंबील आहे सातशे रुपये किलो. आणि हे मीडियम साईजचे
ते साडेचारशे दिली.
साडेचारशे रुपये किलो. आणि मांदेली?
मांदेली दोनशे रुपये.
मांदेली आहे दोनशे रुपये किलो. हे सुकी मच्छीचं मार्केट दर मंगळवारी असतं, सकाळी नऊ ते मच्छी संपेस तोपर्यंत असते. इथे सुकी मच्छी ना तुम्हाला पाव किलो किंवा अर्धा किलो मिळत नाही, तर तुम्हाला एक किलो दोन किलो घ्यावी लागते. आणि बघा हे एवढ्या मोठ्या ग्राउंडमध्ये ना हे मच्छी सुकी मच्छीचं मार्केट भरलेलं असतं. तुम्हाला जिथे व्यवस्थित मच्छी वाटते भाव करून इथे मच्छी घेऊ शकता. हां,
आठशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये किलो. आणि पूर्ण टोपली घ्यायची असेल तर चारशेला.
चारशे.
आणि बांगडे कसे आहेत?
पन्नासचा वाटा.
पन्नासचा वाटा. किती आहेत वाट्यामध्ये?
चार.
पन्नासच्या वाट्यामध्ये चार आहेत. आणि जवळा कसा आहे?
जवला अडीचशे.
अडीचशे रुपये किलो. आणि कर्दी?
कर्दी चारशे.
कर्दी चारशे रुपये किलो. आणि ढोमी?
दोन्ही दोनशे.
ढोमी आहे दोनशे रुपये किलो. ताई कोणता मासा आहे? कोणती सुकी मच्छी आहे? मुशी. कशी आहे? साडेतीनशे रुपये किलो. आणि ढोमी?
दोन्ही अडीचशे.
ढोमी अडीचशे रुपये किलो. आणि ते बोंबील कसे आहेत? किती? सातशे रुपये किलो. आणि बांगड्याचा वाटा कसा आहे?
वाटा पन्नास.
पन्नासचा वाटा किती आहे त्याच्यामध्ये?
आठ आहेत.
तर पन्नासचा वाटा आहे, आठ बोंब सॉरी पन्नासचा वाटा आहे, आठ बांगड्या आहेत. आणि मोदकं पन्नासचा वाटा आहे.
पन्नास वाटा.
आणि ह्याचा वाटा कसा आहे? दांडी.
दांडी
दांडी आणि मोदकं सेमच ना?
हे शंभरचा वाटा आहे.
शंभरचा वाटा आहे. दांडी बघा शंभरचा वाटा आहे. आणि हे पाचशेचे आहेत बघा.
हे पाचशेचे दोन आहेत.
आणि ते हा ही कशी आहे? दोनशेची पाटी आहे का ही? तर ही दोनशेची पाटी आहे. आणि ही कशी आहेत मोदकं? अडीचशे रुपये किलो मोदकं आहेत. ह्या मार्केटमध्ये आहेत ना सर्व सुकी मच्छी घेऊन बसलेले आहेत. तर ह्या ताईंकडे बघा जवला आहे आणि आपण विचारूया कसं आहे ताई जवला?
हे पाचशे, हे चारशे.
तर हा पाचशे रुपये पाचशे रुपये किलो आहे आणि हा चारशे रुपये किलो आहे. जर तुम्हाला डबा एक डबा पाहिजे असेल तर पन्नास रुपयाला मिळेल. तर बघा अशी हे मच्छी घेऊन बसलेले आहेत. तर या पण ताई इथे जवला घेऊन बसलेले आहेत. ताई कसा आहे जवला?
चारशे, पाचशे, पाचशे.
तर बघा चारशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो. आणि या साईडला पण बघा ताईंकडे भरपूर बोंबील दिसत आहेत. आपण बोंबील बघूया. ताई कसे आहेत बोंबील? साडेसहाशे रुपये किलो. आणि ते छोटे बोंबील साडेचारशे. तर बघा छोटे बोंबील आहे साडेचारशे रुपये किलो. बघा एकातलेच आहेत का, म्हणजे टोपलीमध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि इथे या ताईंनी वाटा लावून ठेवले. कसा आहे ताई वाटा?
तो तीनशे, हे पचास, पन्नास पन्नास पन्नास.
हा तीनशे रुपयाचा वाटा आहे. आणि ही कर्दी पन्नासचा वाटा लावून ठेवलेला आहे. मांदेली कशी आहे?
मांजरी दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो मांदेली आहे. सातशे रुपये किलो आहेत. कुठले बोंबील आहे ते? अर्नाळाचे बोंबील आहेत ना. तर अर्नाळाचे अर्नाळाचे बोंबील आहेत. अर्नाळाचे बोंबील आहेत असे मस्त जाड आणि असे मोठे मोठे असतात. तर हे सातशे रुपये किलो ना, सातशे रुपये किलो बोंबील आहेत. आणि हे छोटे बोंबील पाचशे रुपये किलो.
ते पाचशे रुपये.
दांडी चारशे रुपये किलो.
चारशे.
हे दोनशे रुपये किलो. आणि जवला अडीचशे रुपये किलो. आणि एक डबा घ्यायचा असेल तर पन्नासचा डब्बा आहे. म्हणजे तुम्हाला जर थोडीशी तुम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी जर पाहिजे असेल, म्हणजे जवला पाहिजे तर बघा तुम्हाला एक डब्बा पण भेटेल, पन्नास रुपयाचा आहे. दादांकडे बोंबील आहे. दादा बोंबील कसे आहेत? चारशे रुपये किलो. वाकट? वाकट पण चारशे रुपये किलो आहे. तर अर्धा किलो घेऊ शकते का? तर बघा जर तुम्हाला अर्धा किलो पाहिजे असेल ना तर ते पण घेऊ शकता, चारशे रुपये किलो आहे. त्यानंतर इथे कर्दी आहे. कर्दी कशी आहे दादा? कर्दी पण चारशे रुपये किलो. तर सगळं चारशे रुपये किलो आहे. कर्दी पण चांगली वाटते, एकदम फ्रेश वाटते बघा, मस्त आहे अशी. आणि जवला दोनशे रुपये किलो आहेत. त्यानंतर इथे मस्त अशा पाट्याच्या पाट्या भरून ठेवलेल्या आहेत बोंबील. बघा इथे बारीक बोंबील आहेत, मांदेली, कर्दी आणि इथे बघा हे अर्नाळा बोंबील आहे. अर्नाळा बोंबील आहे ना लगेच ओळखून येतात, असे जाड असतात आणि असे थोडेसे आहेत ना ग्रे कलरमध्ये असतात बघा, मस्त वाटतात एकदम बघायला आणि खायला पण मस्त असतात हे. त्यानंतर इथे हे जवळा आहे आणि दांडी. दादा दांडी कशी आहे? चारशे रुपये किलो. या दादांनी मच्छी घेतली. किती किलो मच्छी घेतली दादा?
हे आता होईल वीस किलोपर्यंत होईल.
वीस किलोची मच्छी. काय घेतली आहे?
हे बोंबली घेतली, बोंबली.
तर बघा हे बोंबील घेतलेले आहेत. हे काय म्हणजे वर खाण्यासाठी घेतलेले आहेत की विकण्यासाठी घेतलेले आहेत?
नाही, विकास आहे.
तर बघा इथे विकण्यासाठी बोंबील घेतलेले आहेत वीस किलो. पूर्ण बारीक बोंबील आहेत बघा, वीस किलो घेतलेले आहेत. कर्दी आहे दादा, कशी ताई कर्दी?
चारशे.
चारशे रुपये. आणि हे अर्नाळा बोंबील आहेत का? कसे आहेत?
सा साडेसहाशे रुपये किलो. आता जरा महाग आहे बोंबील आहे म्हणून.
अच्छा, साडेसहाशे रुपये किलो अर्नाळा बोंबील आहे.
हा, नाही तर चारशे पाचशे रुपये बोंबील असतो.
चारशे पाचशे रुपये किलो असतं आता.
हा, आता थोडं थंडीचं महाग आहे.
हां, तर बघा हे अर्नाळा बोंबील आहेत, मस्त बघा केवढे मोठेच्या मोठे आहे, साडेसहाशे रुपये किलो आहेत. आणि इथे पण बघा ही पाटी भरून ठेवलेली आहे. बघा कसं आहे दादा?
तीनशे.
तीनशे रुपये किलो. आणि इथे ही दांडी आहे, त्यानंतर बारीक बोंबील, मांदेली, तर अशी ना सर्व मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर आता आपण असंच पुढे जाऊया. इथे पण बघा भरपूर मच्छी आहे मार्केटमध्ये. बारीक बोंबील तर भरपूर आलेत बघा, असे ढीकच्या ढीक लावलेले असतात. तुम्हाला जिथे मच्छी चांगली वाटेल ना तिथे तुम्ही घेऊ शकता. बघा मस्त आहेत बोंबील, एकदम उन्हामुळे कडक पण झालेले आहेत.
आणि इथे पण बघा हे बोंबील असे ठेवलेले आहेत. इथे ना कर्दी, नाही कर्दी कशी आहे? तर कर्दी आहे चारशे रुपये किलो. दांडी आहे, दांडी दांडी साडेतीनशे रुपये किलो.
साडेतीनशे.
तर इथे एकदम बारीक बोंबील. ताई कसे आहेत बारीक बोंबील? हे बारीक बोंबील आहेत ना, चटणी वगैरे बनवण्यासाठी आहेत ना तुम्ही घेऊन जाऊ शकतात. बघा मस्त एकदम कुरकुरीत झाले. उन्हामुळे आहेत ना त्यांना मस्त जास्त कडक ऊन लागले, त्यामुळे एकदम मस्त वाटतंय ते, खाण्यासाठी पण चांगले लागतात. त्यानंतर इथे ही मांदेली आहे, वाकट आहे. मांदेली कशी ताई? दोनशे रुपये किलो. आता इथे बघा पाठीच्या पाठी भरून आहेत ना बोंबील आहेत आणि बघा कसे मस्त लावलेले आहेत. हे बोंबील साडेपाचशे रुपये किलो आहे. त्यांची साईज पण मोठी आहे. एक किलो बोंबील घेणार आहे. तर बघा हे बोंबील घेते, अर्नाळा बोंबील आहेत. तर हे आहेत पाचशे रुपये किलो.
पाचशे परत देऊन कसं पाहिजे दे घ्या मला. सोड.
तर अशी अर्धा अर्धा किलोची अशी आम्ही एक किलोची एक किलो मच्छी घेतलेली आहे. ढीगच्या ढीग करून बोंबील ठेवलेले आहेत. हे साडेचारशे रुपये किलोने आहेत. तर बघा केवढे बोंबील आहेत. आणि त्यानंतर इथे दांडी ठेवलेली आहे. दांडी पण बघा कशी एकदम ढीग करून ठेवलेली आहेत. बारीक बोंबील आहेत. ताई बारीक बोंबील कसे आहेत? अडीचशे रुपये किलो आहेत. तर या मार्केटमध्ये ना मला बोंबील जास्त पाहायला मिळत आहेत. बोंबील, बारीक जवला, वाकट. ताई वाकट कशी आहे? तर वाकट आहे पाचशे रुपये किलो. बारीक बोंबील आहेत. त्यानंतर इथे कर्दी आहे. दादा कर्दी, ताई होय, कर्दी कशी आहे? तीनशे रुपये किलो. आणि मांदेली? मांदेली दोनशे रुपये किलो. इथे दोन प्रकारची कर्दी आहे. ताई ही कशी आहे? ही साडेतीनशे रुपये किलो आहे. तर बघा हा बाजार जो आहे ना तो मंगळवारच्या दिवशी असतो आणि इथे घेण्यासाठी पण आहे ना भरपूर लांबून लांबून लोक येतात. आणि आज जर प्रत्येकाकडे मला जर मांदेली, कर्दी, जवळा, बारीक बोंबील हे सर्व इथे पाहायला मिळते. आणि इथे बघा वाकटसुद्धा आहे. आतापर्यंत आपण इथनं बोंबील, कर्दी हे सर्व बघितलेले आहे. आणि या साईडला पण बघा ते तुम्हाला हेच पाहायला मिळेल. इथे बघा वाकट आहे, जवळा, दांडी. ताई दादा दांडी कशी आहे? तीनशे रुपये किलो. आणि बा बारीक बोंबील साडेतीनशे रुपये किलो आहे. तर बघा कसे असे ना ढीगच्या ढीग इथे लावून ठेवलेले आहे. तुम्हाला जिथे व्यवस्थित वाटेल तिथे तुम्ही ही मच्छी घेऊ शकता. तर ढोमी आहे अडीचशे रुपये किलो. आणि बांगड्याचा वाचा बांगड्याचा पन्नासचा वाटा आहे. एक दोन तीन चार पाच छोटे पाच बांगडे आहेत. ढोमीचा अडीचशे रुपये किलोने वाटा आहेत. आणि दुसरी मच्छी पण इथे बघा ढीगच्या ढीग करून असे लावलेली आहे. बांगड्याचा वाटा लावलेला आहे, शंभरला चार बांगडे आहेत आणि मोठे बांगडे आहेत.
बोंबील सातशे साडेसहाशे
आणि सोडे आहेत तीनशेला एक वाटा आहे आणि दोन घेतला तर पाचशे रुपयाला.
बाय अर्धा किलोच नाही पैसे लागतात ते बघ.
इथे खारा मासा आहे तीनशे रुपये किलो. आणि बघा आहे चांगलं आहे, थोडासा सुकवावा लागेल पण खायला खूप चांगला असतो. बघा मस्त आहे एकदम, तीनशे रुपये किलोने आहे. त्यानंतर इथे ढोमी आहे. ताई कसा आहे ढोमी दादा?
दोनशे रुपये किलो ढोमी आहे, जवला आहे. आणि जवला जवला पण दोनशे रुपये किलो. तर बघा कसे असे लाईनीत आहे ना मच्छीवाले बसलेले आहेत आणि तुम्हाला जिथे मच्छी चांगली वाटते तिथे तुम्ही मच्छी घेऊ शकता. बघा असे लाईनीत बसलेले आहेत, लांबच्या लांबपर्यंत तुम्हाला हे मच्छीवाले दिसतील. प्रत्येकाकडे तुम्हाला जवला, कर्दी, त्यानंतर इथे बोंबील असे सर्व पाहायला मिळेल. तर बघा इथे कसं आहे दादा जवला?
अडीचशे.
अडीचशे रुपये किलो आहे जवला. आणि ही कर्दी कशी आहे? चारशे रुपये किलो. काका एक किलो पाहिजे पण अर्धा अर्धा किलो करून द्या. सांगितल्याप्रमाणे मी इथे मच्छी घ्यायला आलेली आहे. कर्दी घेते, दोन तीन ठिकाणी बघितलेली, तर आता इथे मला चांगली वाटली मच्छी, तर आता इथे मी कर्दी घेते. चारशे रुपये किलो आहे. आणि बोंबील कसे आहेत? मी सकाळीच आलेली आहे, त्यामुळे असं तुम्हाला मस्तपैकी असा भरलेला माल दिसतोय बघा. जसं असं दुपार होणार ना तसं असं तुम्हाला कमी कमी होत जाईल. मच्छी घ्यायला आलेली आहेत. काय घेतली दादा मच्छी? काय घेतली?
जवळा वागत्या घेतले.
जवला घेतला. अजून घ्यायची आहे का मच्छी? कुठून आले तुम्ही?
आम्ही मानेरा, उल्हासनगर.
उल्हासनगरवरून आलेले आहेत का? तर हे दादा उल्हासनगरवरून मच्छी घेण्यासाठी या मार्केटमध्ये आलेले आहेत. तर यांनी आता जवला घेतलेले आहे, अजून पण मच्छी घ्यायची. किती वाजता निघालात?
घ्यायची. आम्ही नऊ वाजता आलो इथं.
नऊ वाजता आलात ना? तर फिरा फिरा मच्छी घ्या.
आम्ही तुमचा यूट्यूबला बघतो कधी पण.
हो का? <laughs> कसे वाटतात व्हिडिओ?
हा ठीक, एकदम फर्स्ट क्लास.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे, आपण कुठल्या?
तर इथे वाकट आहे. ताई कशी आहे ही गट्टी? कशी आहे? एक किलोची आहे का ही? तर एक किलो पाचशे रुपये. अर्धा किलो घ्यायचे तर घेऊ शकतो. हा, हे एक किलोची आहे वाकट. तर तुम्हाला जर अर्धा किलो पाहिजे असतील ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. वाकट्या आहेत पाचशे रुपये किलो. ढोमी आहे, मांदेली. त्यानंतर इथे बघा बारीक बोंबील आणि प्रत्येकाकडेच रेट जो आहे तो सेम आहे. इथे बारीक बोंबील. ताई कशी आहेत बारीक बोंबील? सहाशे रुपये किलो. तर बघा जवला दोन प्रकारचा आहे, कर्दी आहे, मांदेली. मांदेली कशी आहे?
आणि दोनशे.
मांदेली दोनशे रुपये किलो. बरीच मच्छी इथे अशी एका लाईनीमध्ये ठेवलेली आहे आणि प्रत्येकाचा रेटसुद्धा वेगवेगळा आहे. जवल्यामध्येच बघा ना तीन प्रकार आहे. इथे ही कर्दी आहे, हा इथे पिवळ्या कलरचा जवला आहे आणि इथे हा लाल कलरचा जवला आहे. वाकट्यांमध्ये पण दोन प्रकार आहे बघा. इथे ही सफेद कलरची वाकटी आहे आणि इथे पण बघा ही काळ्या कलरची वाकटी आहे. माकल्या आहेत तीनशे रुपये किलो. ताईंकडे ना तुम्हाला अशी वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी पाहायला मिळेल. तर इथे ही कोणती आहे ताई?
पाखट आहे ते.
पाकट कशी आहे?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
मावशी दे.
आणि इथे हा खारा मासा आहे ना, घोळ मासा कसा आहे हा?
गोल मासा आहे, गोल गोल. तो हजार रुपये किलो.
हा पण हजार रुपये किलो आहे. त्यानंतर इथे बांगडे आहेत, बांगडे तीनशे रुपये किलो आहे.
घ्या हे बोंबील सातशे रुपये आहेत. ते मोठे बोंबील चांगले घे.
त्यानंतर ताई हे
ही वाम आहे, पिवळी वाम.
वाम कशी आहे ही वाम?
ही बाराशे.
तर बघा बाराशे रुपयाला आहे बघा पूर्णच्या पूर्ण. आणि हे व हे तुकडा आहे तो, तर वामचा तुकडा आहे आठशे रुपये किलो.
आठशे सातशे देतात.
आठशे रुपये किलो आहे, सातशे रुपयापर्यंत देतील. त्यानंतर इथे वाकट आहे. वाकट कशी ताई?
वाकटी पाचशे रुपये किलो.
वाकट पाचशे रुपये किलो. सोडे
देऊ का दादा?
सोडे ते हजार रुपये किलो बाई.
सोडे हजार रुपये किलो आहेत. आणि पापलेट आहेत ना?
पापलेट पाचशे रुपये किलो.
पापलेट आहेत पाचशे रुपये किलो. आणि इथे ही ढोमी,
हो मी तीनशे.
ढोमी आहे तीनशे रुपये किलो. बघा या ताईंकडे जेवढी काही मच्छी आहे त्याचा सगळ्याचा मी रेट तुम्हाला सांगितलेला आहे. बघा वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे. आतापर्यंत आपण बोंबील, जवळा आणि कर्दी बघितली. तर बघा तुम्हाला अशी वेग ही गोलाड आहे का?
ही आहे बोलाड, काळे आहे ती बोलाड आहे. हा, ती हजार नऊशे पर्यंत होती.
तर बघा ही हजार नऊशे रुपयापर्यंत मिळेल. आणि ते बोंबील किती रुपयाला मिळतील?
ते सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो बोंबील आहे. तर इथे वाकट आहे. ताई कशी आहे ही गट्टी, कशी आहे?
किलो पाचशे रुपये एक किलोचे.
एक किलोची आहे का ही? तर एक किलो पाचशे रुपये. अर्धा किलो मिळतील का? अर्धा किलो घ्यायचे तर घेऊ शकतो. हां, तर तुम्हाला एक किलोची इथे ही पिशवी लावून, तर इथे बघा हे एक किलोची आहे वाकट.
द्या कमी करून देते, एक किलो घेतील
तर तुम्हाला जर अर्धा किलो पाहिजे असतील ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल.
पाचशे.
वाकट्या आहेत पाचशे रुपये किलो. ढोमी आहे, मांदेली. त्यानंतर इथे बघा बारीक बोंबील. तर ना इथे ना तुम्हाला जास्त करून आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तर इथे आपल्याला सगळीकडे जास्त करून बोंबील, जवला हेच पाहायला मिळते. आता आपण असंच पुढे जाऊया. आणि प्रत्येकाकडेच रेट जो आहे तो सेम आहे. इथे बारीक बोंबील, ताई कसे आहेत बारीक बोंबील?
सहाशे.
सहाशे रुपये किलो. तर बघा जवला दोन प्रकारचा आहे, कर्दी आहे, मांदेली. मांदेली कशी आहे?
माने दोनशे.
मांदेली दोनशे रुपये किलो. अरे तिथे एका साईडला आहेत ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची इथे मच्छी पाहायला मिळते. तर बघा इथे अशी तुम्हाला अशी बरीच मच्छी इथे अशी एका लाईनीमध्ये ठेवलेली आहे आणि प्रत्येकाचा रेटसुद्धा वेगवेगळा आहे. जवल्यामध्येच बघा ना तीन प्रकार आहे. इथे ही कर्दी आहे, हा इथे पिवळ्या कलरचा जवला आहे आणि इथे हा लाल कलरचा जवला आहे. वाकट्यांमध्ये पण दोन प्रकार आहे. बघा इथे ही सफेद कलरची वाकटी आहे आणि इथे पण बघा ही काळ्या कलरची वाकटी आहे. तर अशी दोन प्रकारची वाकटी आहेत. माकल्या आहेत तीनशे रुपये किलो. तर इथे बघा असं इथे पूर्ण आहे ना, ह्या ताईंनी बघा पूर्ण ह्या ताईंकडे ना तुम्हाला अशी वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी पाहायला मिळेल.
हे सातशे मोठे
तर इथे ही कोणती आहे ताई?
पाखट आहे ते.
पाकट कशी आहे?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
मावशी घे.
आणि इथे हा खारा मासा आहे ना, घोळ मासा कसा आहे हा?
गोल मासा आहे, गोल गोल. तो हजार रुपये किलो.
हा पण हजार रुपये किलो आहे. त्यानंतर इथे बांगडे आहेत, बांगडे तीनशे रुपये किलो आहे.
घ्या हे बोंबील सातशे रुपये आहेत. ते मोठे बोंबील चांगले घे.
त्यानंतर ताई हे
ती वाम आहे पिवळी वाम.
वाम कशी आहे ही वाम?
ती बाराशे.
तर बघा बाराशे रुपयाला आहे बघा पूर्णच्या पूर्ण. आणि हे व हे तुकडा आहे तो हा पण वामचाच तुकडा आहे का?
हे आठशे रुपये किलो. वामचं आठशे सातशे देतात.
तर वामचा तुकडा आहे आठशे रुपये किलो. आठशे रुपये किलो आहे, सातशे रुपयापर्यंत देतील. त्यानंतर इथे वाकट आहे. वाकट कशी ताई?
वाकटे पाचशे
वाकट पाचशे रुपये किलो. सोडे?
देऊ का दादा? सोडे ते हजार रुपये किलो बाई.
सोडे हजार रुपये किलो आहेत. आणि पापलेट आहेत ना?
पापलेट पाचशे रुपये किलो.
पापलेट आहेत पाचशे रुपये किलो. आणि इथे ही ढोमी?
हो, मी तीनशे.
ढोमी आहे तीनशे रुपये किलो. बघा या ताईंकडे जेवढी काही मच्छी आहे त्याचा सगळ्याचा मी रेट तुम्हाला सांगितलेला आहे. बघा वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे. आतापर्यंत आपण बोंबील, जवळा आणि कर्दी बघितली. तर बघा तुम्हाला अशी वेग ही गोलाड आहे का?
ही आहे बोलाड, काळे आहे ती बोलाड आहे. हा, ती हजार नऊशे पर्यंत.
तर बघा ही हजार नऊशे रुपयापर्यंत मिळेल. आणि ते बोंबील किती रुपयाला मिळतील?
ते सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो बोंबील आहे. हे सुकी मच्छीचं मार्केट दर मंगळवारी असतं. सकाळी नऊ ते मच्छी संपेस तोपर्यंत हे मार्केट असतं. इथे जवला कर्दीचे ना असे ढीगच्या ढीग लावलेले आहेत. इथे जवला आहे, कर्दी, बोंबील, त्यानंतर इथे ढोमी आहे ना दादा? ही कशी आहे?
दोन अडीचशे रुपये किलो.
ढोमी आहे अडीचशे रुपये किलो. आणि मांदेली?
दोनशे.
मांदेली दोनशे रुपये किलो आहे. आणि बोंबील, बारीक बोंबील
पाचशे.
पाचशे रुपये किलो.
भाऊ सहाशेला किलो आहे.
वाव सहाशे रुपये किलो. कशी आहे सुरमईची बोटी?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. एक किलो पाचशे. आणि हे
वाम आहे ते पाचशेला किलो, एक किलो चारशे मध्ये.
वाम आहे पाचशे रुपये, पाचशे रुपये किलो ना?
हा, एक किलो घेतले तर चारशेला येईल तुम्हाला.
अच्छा, तर पाचशे रुपये किलो आहे. एक किलो घेतला तर चारशेला मिळेल. आणि हे काय आहे दादा? गोळची बोटी आहे. कशी किती रुपयाला दादा ही?
दोनशेला पावशे. ही अख्खी सुरमई.
दोनशेला पावशेर. आणि इथे अख्खी सुरमई आहे. आणि ही कशी आहे सुरमई?
ती पण सातशे रुपये.
सातशे रुपयाला. आणि हा काय कुठला मासा आहे? ऑक्टोपस. किती रुपयाला? ऑक्टोपस आहे नऊशे रुपये किलो. आणि इथे हा कुठला आहे?
ही गोलीच आहे.
ओके. आणि हे तर बघा इथे ना तुम्हाला अशी वेगवेगळी अशी मच्छी, सुकी मच्छी पाहायला मिळेल आणि प्रत्येकाचा रेटसुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर इथे बाहेर नेहमीप्रमाणे इथे तुम्हाला जवला, त्यानंतर इथे बोंबील, वाकट, मोदकं हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर इथे बघा ढोमी आहे, मुशी, मांदेली हे सर्व इथे आहे. आणि प्रत्येकाचा रेट जो आहे ना तो वेगवेगळा आहे, क्वालिटी वाईज याचा रेट आहे. हे मार्केट दर मंगळवारी असतं, सकाळी नऊ पासून ते मच्छी संपेस तोपर्यंत. या मच्छी मार्केटमध्ये ना सर्व प्रकारची सुकी मच्छी मिळते आणि आहे ना प्रत्येकाकडे भाव वेगवेगळा आहे. जिथे तुम्हाला मच्छी व्यवस्थित वाटेल तिथे तुम्ही भाव करून आहे ना तिथे मच्छी घेऊ शकता.